आदेश, मेरे गुरुजी को आदेश, नवनाथ जी को आदेश, नाथ भक्त, नाथ प्रेमी, नाथ संप्रदाय सभी को आदेश. तर मित्रांनो, आपल्या इथं आज ईश्वर या आलेले आहेत. ईश्वर कुठून आले, कोणत्या कामासाठी आले होते आणि काय कारण होतं, तर हे त्यांच्या मुखानेच त्यांचं मनोगत सांगतील. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं ईश्वर साठे.
ईश्वर साठे. तर तुम्ही कुठून आले?
अ, डोंबिवलीवरून आलो, आयरेगाव.
हा, आयरेगाव, डोंबिवली आयरेगावमधून तुम्ही आले. आणि तुम्ही माझ्याकडे कोणत्या कामासाठी आलते आणि त्याचं कारण काय, ते काम झालं किंवा नाही झालं, हे तुम्ही एकदा तुमच्या मुखाने सांगा.
ॲक्च्युली माझ्या घराच्या बाजूला एक लेडीज राहत होते.
हम्म. अच्छा.
तर त्या लेडीजचं रात्रंदिवस म्हणजे तिला त्रास काय असल्यामुळे ते कोणाला काय माहिती नव्हतं.
हां. हो.
एक दोन दिवस गेल्याच्या नंतर माहिती पडलं की तिला बाहेरचं काहीतरी झालं आहे म्हणून.
बरोबर.
त्यानंतर मग त्यांनी मला संपर्क केला.
हम्म.
संपर्क केल्याच्या नंतर मग त्यांनी मला सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे म्हणून.
हम्म.
तर त्याच्या अगोदर मग त्यांनी मला सांगितलं की त्यांचे भाऊ वगैरे पण आले होते. ते बोलले की रातच्याला सतत ते फिरत असते ते, म्हणजे येड्यासारखे करते ते आणि पटरीकडं जायला जीव देण्यासारखं ह्या हिशोबाने पण ते वाटचाल अशी करत होते ते.
हम्म. हां. हम्म.
त्याच्यानंतर ते कुठून आलेले ते लेडीज ते माहीत नाही, ते कुठे दुसरीकडे राहत होते.
हम्म.
पण त्या नंतर मग डोंबिवलीमध्ये त्यांच्या इथे भावाच्या इथे कुठं आईच्या इथे आले होते इथे राहायला.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग अशा गोष्टी घडल्यानंतर मग मी एक किरण महाराज म्हणून एक महाराज आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला.
हम्म. बरोबर. हम्म.
मला ते कळाल्याच्या नंतर मग त्या महाराजांना कळवल्याच्या नंतर मग ही गोष्ट त्यांच्या कानावर टाकल्यावर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, काही गोष्टी आहेत ते करतो करू म्हणून असं त्यांनी सांगितलं मला.
हम्म. हम्म. बरोबर.
मग त्यांना मी धीर दिला, त्या लेडीजला, त्यांच्या त्याच्या भावाला, आईला पण त्यांना संपर्क करून त्यांच्याशी मा माझं बोलणं झालं.
हम्म. हम्म.
मग ते बोलले की ठीक आहे. मग ते बोलले की काय कसं काय होईल, याचं म्हणजे निवारण होईल या गोष्टीचं की नाही होईल, कारण याच्या अगोदर पण आम्ही कुठेतरी गेलो होतो.
बरोबर. हां. हां.
आता ते काय मला माहिती नाही कुठे गेले होते का नाही गेले होते, पण त्यांचं काय त्यांना त्या अनुभवातून, त्यांना त्या गोष्टीतून त्यांना त्या त्याचं काय निवारण त्यांचं लागलं नव्हतं ज्यावेळेस ते कुठं पहिले गेले होते तिथे.
हां. हम्म. हम्म.
पण माझ्याकडे आल्याच्या नंतर मग मी किरण महाराजाकडे संपर्क केल्याच्या नंतर किरण महाराजांनी त्या त्यांना तिकडनं बोलून त्यांच्या घरी त्या लेडीजच्या, मग त्यांना तिथं आल्याच्यानंतर किरण महाराजने तिथल्या त्या गोष्टी त्यांच्या ज्या पण त्या गोष्टी त्या बाहेर वसा जे काय झाला होता तिला आणि किंवा ते आवाज वगैरे पण काढायची, तिला वाटत होतं की माझ्या अंगावरती कोणतरी बसलं किंवा नरडा माझा गळा वगैरे पकडला आहे.
हो. हां.
तर अशा काही गोष्टीच्या याच्याने आणि अशा त्यांना पण घरच्याला कोणाला काही अशा काही गोष्टी आहेत म्हणून माहिती नव्हतं आणि मला पण काही माहिती नव्हतं.
बरोबर.
आणि या क्षेत्रामध्ये आम्हाला काही याच्यातला काही अनुभव नाही, तरी पण बोललो की चला ठीक आहे, आपले किरण महाराज म्हणून आहेत ते एकदम व्यवस्थित आणि चांगलं म्हणजे त्याचं निवारण लावून देतील.
हां. हम्म.
तर ह्या हिशोबाने तेच आपलं एक काम करू शकतात, या हिशोबाने आपण त्यांच्याकडे अपेक्षा केली आणि किरण महाराजांना आम्ही तिकडनं बोलून त्यांच्या घरी त्या लेडीजच्या इथं आणून त्यांना ते काम करण्यासाठी त्या किरण महाराजांनी पाठपुरावा त्यांनी केला त्या त्या गोष्टीसाठी.
बरोबर. हम्म. हं. बरं. बरं. तर मग ह्या विषयामध्ये ज्या वेळेस आपण ह्या कामाला जेव्हा बसलो किंवा त्या व्यक्तीचा हे निवारण जेव्हा आपण केलं, बरोबर, त्याच्या अगोदरची त्यांची परिस्थिती आणि ते निवारण केल्याच्या नंतरची परिस्थिती, मग हे काम झालं किंवा नाही झालं, त्यांना त्रास झाला किंवा नाही झाला मी केल्याच्या नंतर, त्याच्या अगोदर जो होत होता तो होतच होता, पण त्याच्यानंतर मी जे काही निवारण केलं, ज्या काही गोष्टी तिथं केल्या आल्याच्या नंतर, त्याच्यानंतर त्या व्यक्तीला त्रास झाला कधी?
बघा, ज्यावेळेस तुम्हाला बोलावच्या अगोदर त्यांची परिस्थिती एकदम खूप बिकट होती आणि त्यांना खूप त्रास होता.
हां. हां. बरोबर.
पण ज्यावेळेस तुम्ही आल्याच्या नंतर तुम्ही त्यांचं कार्य केलं त्यावेळेस त्यांचं सगळं नाही नष्ट सगळं व्यवस्थित पूर्ण क्लियर झालं ते.
हां. झालं. बरोबर. मग त्या याच्यामध्ये क्लियर झाल्याच्या नंतर कधी वापस अशी काही घटना घडली का?
नाही, त्याच्यानंतर मग काय कुठल्या गोष्टीचा काय विशेष नाही आला त्याच्या पुढे.
बरोबर.
हो.
त्याच्यानंतर कधी असं तिला वाटलं का मला कुठेतरी जीव द्यायचा आहे किंवा कुठेतरी पळून जायचं आहे किंवा घराच्या बाहेर फिरणं, असं काही घडलं?
नाही नाही,
म्हणजे ते काम व्यवस्थित पार पडलं.
व्यवस्थित झालं, ओके झालं.
बरोबर.
हां,
आता मित्रांनो, हा विषय असा आहे की त्या व्यक्तीला बाहेरची बाधा ही करणी बाधा झाली होती. ती व्यक्ती विरार या नालासोपारा या भागात कुठेतरी राहत होती, कारण की आपण पूर्णतः त्यांची चौकशी केली नाही कुठं राहत होती. तर त्यावेळेस ती तिथून भावाच्या घरी, त्यांच्या तिकडं काही नवरा बायकोचे झगडे झाले आणि भावाच्या घरी आली होती, तर ईश्वरसाठी तिथं राहतात. तर त्यांचा माझा संपर्क फार पहिल्यापासून आहे, पण मग त्यांना ह्या क्षेत्राबद्दल काहीच माहिती नाही, फक्त माहिती आहे की मी ह्या क्षेत्रात असं असं काम करतो म्हणून. तर ह्या गोष्टीमध्ये त्यांनी मला एक संपर्क केला की दादा अशी अशी गोष्ट होते, अशी अशी घटना घडते. तर मी तिकडे गेल्याच्या नंतर मला माहीत पडलं की तिला दोन बाहेरी बाधा झालेल्या आहेत. तर दोन बाहेरी बाधा झाल्यानंतर मी त्यांच्या भावांना ह्या सगळ्या गोष्टी कळवल्या. कळवल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, दादा जसं होईल तसं तुम्ही करा, आमची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, पण आम्ही हे कार्य करू. त्यांनी जसा होकार दिला, मी दुसऱ्या या तिसऱ्याच दिवशी ते काम मार्गी लावण्यासाठी मी माझी तयारी केली आणि मी तिथं पोचलो. पोचल्याच्या नंतर त्या व्यक्तीच्या शरीरातून बाई माणूस असताना माणसाचा आवाज येत होता. मग आता त्या लेडीज आहेत, त्यांच्या शरीरातून माणसाचा आवाज, वेगळ्या पद्धतीचं बोलणं, तेलुगू कन्नडी अशा कोणती भाषा आपल्याला कळत नाही तशा पद्धतीने बोलणं, छातीवर दडपण येणं, तिने जीव द्यायला जाणं, अशा काही घटना घडत होत्या. आणि जे काही होतं ते खूप भयंकर होतं, कारण की ते स्वतः त्याच्या भावाला असं सांगत होतं की मी उद्या मरणार आहे. हे सत्य आहे का?
बरोबर.
हे घडलेल्याच घटना आहेत ना.
बरोबर.
तर ते मी उद्या मरणार आहे किंवा मी जीव द्यायला जाते, माझा एवढाच वेळ उरलाय, अशा काही घटना त्या चालू होत्या. तर घरचे खूप घाबरले होते आणि गरीब होते बिचारे. तर मग गरीब असल्या कारणाने आणि दुसरी गोष्ट घाबरल्या कारणाने त्यांना सुचत नव्हतं की काय करू. मग ईश्वरनी त्यांना मार्ग दिला.
मार्ग दिल्याच्या नंतर माझा नंबर त्यांना सुचवला आणि त्या कामाला मी तिकडं पुरेपूर गेलो. त्यांचा उतारा वगैरे काढला, पंचमहाभूताची पूजा टाकली. पंचाक्षरी उतारा काढल्याच्या नंतर त्यांना त्या गोष्टीत आराम लागला. आराम लागल्याच्या नंतर एकदा देखील त्या व्यक्तीला अशी काही घटना घडली नाही किंवा असा काही त्रास झाला नाही. हे सत्य आहे का?
हो.
त्याच्यानंतर कधी असं झालं नाही.
नाही. हां.
त्यांचे कामधंदे सुरळीत चालू झाले, मार्ग सगळा खुलून गेला.
व्यवस्थित. हां. हो.
बरोबर आहे.
हां.
मग त्याच्यानंतर मार्ग खुलल्याच्या नंतर ईश्वरी कृपाने आपण त्या गोष्टीला मार्ग दिल्याच्या नंतर मी ईश्वर यांच्या इकडं पुन्हा एकदा गेलो, वापस एकदा चौकशी देखील केली, कधी असा त्रास झाला का? तर त्यांनी सांगितलं, दादा असा कोणताच त्रास झाला नाही, आता ती व्यक्ती व्यवस्थित आहे, खाते फिरते, नवऱ्यासोबत व्यवस्थित सुखरूप आहे आणि आपल्या परपंचात लागलेली आहे. तर ईश्वर, ह्या व्हिडिओला आपण जे बनवतोय, या व्हिडिओला बनवण्याच्या मागचं कारण किंवा तुम्हाला कोणची जोर जबरदस्ती किंवा पैशाची आमिष किंवा अशा काही घटना झाल्यात का?
नाही, नाही. अशा काही कुठल्या गोष्टीचा विषय नाही झाला.
आणि ही जी गोष्ट, जे काय अनुभव तुम्ही सांगितला किंवा मी काही सांगितलंय, हे सत्य आहे का?
आता तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्यात ते एकदम तुम्ही ज्या गोष्टी केल्यात ते एकदम व्यवस्थित झालेले आहेत.
हा हा हम्म
याच्यात काहीच अड म्हणजे अडचण नाही कोणत्याच गोष्टीची.
बरोबर. पण ह्या गोष्टी सगळ्या सत्य होत्या का?
हा हो.
बरोबर.
हो.
ह्या डोंबिवली आयरे गावात ती व्यक्ती आली होती आणि या सगळ्या आपण येऊन तिथं हे सगळं मार्गी लावलेलं, हे खरं आहे का?
बरोबर. बरोबर, बरोबर. खरं खरं.
आपण ह्या गोष्टीसाठी आता या व्हिडिओसाठी तुमच्या तुम्हाला काही पैशाची देवाणघेवाण केली का किंवा जोर जबरदस्ती केली का?
नाही, नाही. नाही.
तर मित्रांनो, हे विचारण्याचं मागचं कारण असं आहे की काही लोक विचार करतात, बाबा चला काहीतरी यांचंच काहीतरी असेल किंवा कुठं काही देणं घेणं असेल, त्याच्यामुळं पण असे व्हिडिओ बनवले जातात. तर अशी कोणतीच घटना नाही. ईश्वर साठे हे डोंबिवली इथे आता सध्या पण स्थित आहे. तुम्ही कधीही त्यांना संपर्क करून विचारू शकता. या घटना ज्या घडलेल्या आहेत आणि या सत्य घटना आहेत, नवनाथांच्या आशीर्वादाने, दोन दोन शादाल मलिक बाबांच्या आशीर्वादाने असे अनेक काही पीडित असतील तर त्यांनी शंभर टक्के नक्कीच मला संपर्क साधा. माझी गादी जी आहे मुंबई पवई इथे आहे आणि आपलं जे चॅनल आहे याला देखील तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, जेणेकरून कोणी असं पीडित असेल तर त्याचा मार्ग नक्कीच खुलला जाईल. हे दोन शब्द इथंच थांबवतो. नवनाथांना आदेश करतो, गुरूंना आदेश करतो आणि या सर्व नाथप्रेमी नाथ भक्तांना आदेश करतो. तर आगे आगे गोरख जागे, अलख निरंजन.